नमस्कार सर्व शेतकरी मित्रांच्या ठिकाणी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. एकंदरीत जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव सध्या पुढच्या महिन्यात कसे राहतील याबद्दल आपण याबद्दल चर्चा करणार आहोत. महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे आहे सोयाबीनचे बाजारभाव सध्या चार हजारच्या पुढे पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी साडेचार हजार तर काही ठिकाणी चार हजार सातशे रुपयापर्यंत बाजारभाव जे आहे या ठिकाणी सोयाबीनला पाहायला मिळत आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून राज्यामध्ये सुद्धा बघा तुम्ही बाजारभाव साडेचार हजार रुपयाच्या पुढे गेलेला आहे. बाजारभाव कमीत कमी जे आहे पाच हजार रुपये झाले पाहिजे. मात्र सध्या जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे आहे सोयाबीनची आवक स्थिर आहे. त्याचप्रमाणे जर एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभाव सोया त्या पेंडीची सुद्धा जी आवक आहे ती लिमिटेड आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये जास्त मोठा कमी जादा उतार पाहायला मिळत नाही, चढ उतार पाहायला मिळत नाही. तरीसुद्धा जे आहे क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांनी जे आहे वाढ या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावामध्ये नक्कीच पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहण्याची शक्यता आहे, मिळण्याची शक्यता आहे.